मित्र हो, सप्रेम नमस्कार. मी ज्ञानेश्वर घाटूळ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर यासाठी येतोय की आपल्या मराठी शब्दगंध या युट्यूब चॅनलचे दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी या सर्व सबस्क्राईब यांचे मनापासून आभार. त्याचबरोबर आपल्या मराठी शब्दगंध या युट्यूब चॅनलवर सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य, पूर्ण साहित्य आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. तसेच यापूर्वी आपण जगप्रसिद्ध कादंबरी फकीरा आणि त्याचबरोबर सावळा मांग हे अण्णाभाऊंच्या फकीरा कादंबरी आणि सावळा मांग आपल्या आपल्याला ऑडिओच्या स्वरूपात उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊंचं आणि अन्य पुरोगामी साहित्य आपण आपल्या आपल्यासाठी या आपल्या युट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहोत. तरी आपल्या मराठी शब्दगंध या युट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, लाल सलाम.